हा भाऊ, अमोल बोलतोय. जय भीम भाऊ. भाऊ, काय नाही, एक अं, दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला साखरवाडी आहे ना, साखरवाडीपासनं आपला समाज पाचशे कुटुंब रस्त्या उतरून फलटणमध्ये आलेला, लॉंग मार्च काढलेला बुद्ध विहारासाठी. तर मी आत्ता फलटणमध्ये आलोय भाऊ. आपल्या पार्टीतर्फे त्यांना पाठिंबा दिलाय भाऊ. तर आ- अक्षय म्हणून नाव आहे साळवे, त्या कार्यकर्त्याशी बोला की जरा भाऊ, तुमच्याशी बोलायचंय भाऊ. जरा बोला.
भाऊ, जय भीम. अ, आपण दहा फेब्रुवारी रोजी लॉंग मार्च काढला होता साखरवाडी ते फलटण पायी पंचवीस किलोमीटर. त्याच्यामध्ये पाचशे लोक सहभागी झाले होते. अ, मागणी एवढीच आहे की साखरवाडीमध्ये जागा उपलब्ध नाही गेल्या अनेक वर्षांपासून. अ, तर तिथे शासकीय जागा आहे जी महाराष्ट्र शासनाची आहे. जसा आमचा जन्म झाला आहे, गेल्या सव्वीस सत्तावीस वर्षापासून पडीक आहे. तर ती जागा बुद्धविहार बांधण्यासाठी मिळावी अशा मागणीसाठी आम्ही लॉंग मार्च काढत गेले पंधरा दिवस झालं तहसील कार्यालयाच्या बाहेर ठिय्या मांडून बसलेलो आहोत. तरीसुद्धा आमच्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय. तर आमची मागणी अशी आहे की तुम्ही सर्वांनीच आम्हाला पाठिंबा देऊन लवकरात लवकर याच्यावरती तोडगा काढावा.
नक्की नक्की.
हं?
हा, मी त्याला बोलतो, कॉर्डिनेट करेल तुमच्याबरोबर.
हां.
पेपरवर काय केलंय तुम्ही आतापर्यंत पद्धतीने पुढे आपण जाऊ.
हो. नक्की नक्की नक्की. चालेल चालेल, ओके. जय भीम.